1 किलो मिरचीचं लाल तिखट बनवताना लागणाऱ्या साहित्याची ही लिस्ट आहे. हे एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे फारच स्वादिष्ट आणि रुचकर असं तयार होते लाल तिखट. वर्ष दीड वर्ष आरामशीर टिकते. हे करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे जिरे, हे धने आहेत. हा सगळा मसाला स्वच्छ नीट करून घ्यायचा आणि एका फडक्यानं ते स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हलक्या हातानं हे सगळं भाजून घ्यायचं. अजिबात तेल घालायचं नाही ह्याला. फक्त दगड फुलाला तेल घालायला लागतंय, परत खड्या हिंगाला तेल आणि हळद, हळदीचे हळकुंड असतात त्याला पण बारीक फोडून ते पण तेलात ते फुलवून घ्यायचं असते. उरलेला सगळा मसाला कोरडाच भाजायचा आणि मिक्सरला बारीक करून तो चाळणीनं चाळून मग ह्या आपण जे आता डंकावरनं जे मिरची बारीक करून आणल्या ह्यात ते एकजीव सगळा मिसळून घ्यायचा. ही मोहरी, हे मसाल्यात घालायचं. ही लवंग, हे मिरे, हे स्टारफूल आणि ही दालचिनी. हे सगळं गरम मसाला कसा भाजून घेतला तसंच हा पण भाजून घेऊन ही पावडर त्यात मिक्स करायची. हे शाही जिरे, हे मसाला बेलदोडा, हे दगडफूल, हे लाल फूल, ही खसखस, ह्या मेथ्या. हे सगळ्या मसाला असा कोरडा कोरडा भाजून घ्यायचा आहे. हा सगळा कोरडा मसाला भाजून घ्यायचा आहे. 1 किलो लाल मिरचीसाठी हे अर्धा किलो मी खडं मीठ घेतले आणि सोललेला पावशेर लसूण, हे प्रमाण आम्ही घेतो. कोथिंबीर बाजारात आणून स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. हे असं गवत पण असतं त्यात, ते पण काढायचं, सगळं स्वच्छ करायचं आणि 5 ते 6 पाण्यानं असं निव्वळ पाणी यूज तर, कारण माती असते ह्यात, ती माती सगळी जाईपर्यंत त्यांनी पाणी बदलत राहायचं आणि हे असं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि मग अशी कोथिंबीर पांढऱ्या स्वच्छ कापडावर कॉटनच्या फॅनच्या खाली वाळत टाकायची. पूर्ण पाणी याचं सुकायला पाहिजे. लाल मिरचीच्या मसाल्यासाठी लागणारा हा लसूण आहे. हा सोललेला लसूण 1 किलोला पावशेर ह्या प्रमाणात घ्यायचा. आता हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हा मसाल्याला लागणारा कांदा असा उभा उभा चिरून घ्यायचा आणि हा कांदा असा चिरून घ्यायचा. आता तेलात हा हिंग, असा हा पूर्ण मंद आचेवर हिंग चांगला फुलवून घ्यायचा, करपू द्यायचं नाही, पण आतनं ते जे घट असते ते सगळं मऊ व्हायला पाहिजे, इतपत ते फुलवून घ्यायचं. हळकुंड हे पण मंद गॅसवर चांगलं फुलू द्यायचं. हे सुकं खोबरं, ह्या सगळ्याचं प्रमाण मी सगळ्या शेवटी लिहून टाकेन, किती किती तोळे घ्यायचं आहे ते. सगळ्या शेवटी कांदा घालायचा आणि हा चांगला चॉकलेट रंगाला येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचा. पूर्ण चॉकलेट व्हायला पाहिजे, हे लालसर चॉकलेटी. हे डंकावरनं मी लाल मिरची कुटून आणलेली आहे. हे असं मिरची पूडमध्ये बारीक केलेलं लसूण, मिक्सरवर जो लसूण मी बारीक करून पेस्ट करून घेतल्या ते असं मिरची पूडमध्ये घालते मी. तर असं हे बारीक केलेलं लसूण आहे, तर हा मी सगळा हा हे चटणीची पावडर करून घेतली त्यात घालत आहे. हे आपण जे कोथिंबीर मिठाच्या पाण्यातनं काढून स्वच्छ ती परत वाळवून घेतली होती, ती अशी मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपण ज्या वेळेला बारीक करतो त्यावेळेला ते जे मोठं मीठ आपण वापरणार आहे ते सगळ्यात जरा जरा घालून हे बारीक करताना त्याचा वापर करायचा आहे. ही मसाला लागणारी वेलची, हे तमालपत्र.